आजेगाव येथे उदासी महाराजांना विनम्र अभिवादन. उडदाची डाळ व ज्वारीच्या भाकरीची गावकऱ्यांनी जपली शेकडो वर्षांची परंपरा. सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी आज दिनांक तीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता प्रसिद्ध उदासी महाराज यांची पुण्यतिथी साजरी करून भव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पारंपरिक पद्धतीनुसार उदासी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त उडदाची डाळ व ज्वारीची भाकरी यांचा महाप्रसाद बनवण्यात आला असून महाप्रसाद घेण्यासाठी आजेगाव, शिंदेफळ, दाताडा, वाघजाळी, ताकतोडासह विविध गावातील नागरिकांनी महाप्रसाद घेण्यासाठी दाखल झाले होते. विशेष म्हणजे उदासी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त महाप्रसाद म्हणून बनवण्यात आलेल्या उडदाची डाळ व ज्वारीची भाकर खाल्ल्यास कोणताही आजार होत नसल्याची परंपरा असल्याचं भाविकांच्या वतीने सांगण्यात आले. तसेच पुण्यतिथीनिमित्त उदासी महाराज यांना विनम्र अभिवादन करून महापूजा करण्यात आली. तसेच लोककलावंतांच्या वतीने सुद्धा गीत गायण्याच्या माध्यमातून उदासी महाराजांना विनम्र अभिवादन करण्यात आले. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.